पंतप्रधान नरेंद्र मोदी राज्याच्या दोन दिवसांच्या प्रचार दौऱ्यावर. सोलापूर, कराड आणि पुणे इथं झंझावाती प्रचार, तर राहुल गांधी यांचा गुजरात आणि छत्तीसगडमध्ये प्रचार दौरा. आरक्षण अधिकाधिक बळकट करणार, मात्र धार्मिक आरक्षण देण्याचा काँग्रेसचा प्रयत्न यशस्वी होऊ देणार नाही, पंतप्रधानांचं प्रचारसभेत ठाम प्रतिपादन. संविधान बदलण्याचा भाजपाचा प्रयत्न, खासगीकरणाद्वारे आरक्षण संपवण्याचा भाजपाचा डाव असल्याचा काँग्रेस नेते राहुल गांधी यांचा आरोप. भाजप नेते राजनाथ सिंग यांचा लखनौमधून तर स्मृती इराणी यांचा अमेठीमधून उमेदवारी अर्ज दाखल. इंदूर मतदारसंघातले काँग्रेस उमेदवार अक्षय कांती बम यांची माघार. धुळ्यामधून महायुतीचे सुभाष भामरे तर दक्षिण मध्य मुंबईतून राहुल शेवाळे यांची उमेदवारी. दक्षिण मध्य मुंबईतून मविआचे अनिल देसाई, दक्षिण मुंबईतून अरविंद सावंत, ठाण्यातून राजन विचारे, दिंडोरीमधून भास्कर भगरे यांचे उमेदवारी अर्ज दाखल. लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्याची अधिसूचना जारी. देशातील सत्तावन्न मतदारसंघांमध्ये पंचवीस रो मे रोजी मतदान, सहा मेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत. चीनमध्ये सुरू असलेल्या थॉमस कप स्पर्धेत भारताच्या पुरुष सांघिक गटाचा उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश. आणि देशभरात अनेक ठिकाणी तापमानाचा कहर, राज्यातही अनेक भागात पारा चाळीशी पार, कोकणात उद्यापर्यंत उष्णतेच्या लाटेचा इशारा. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो.